तिसरा पाठ बघूया, युरोपातील प्रबोधनाचे युग. आज युरोप खंड अनेक क्षेत्रात आघाडीवर आहे, पण मध्ययुगीन युरोपातील समाज मागासलेल्या अवस्थेत होता. समाजावर धर्मगुरूचा प्रभाव होता. ते जे सांगतील ते लोकांना मान्य करावे लागे. धर्मगुरूची प्रवचने हे लोकांचे ज्ञान मिळवण्याचे प्रमुख साधन होते. धर्मगुरूप्रमाणे राजघराण्यातील लोक व सरदार, उमराव यांनाही समाजात महत्त्व असे. बघा, आज युरोप खंड अनेक क्षेत्रात कसा आहे? आघाडीवर आहे. पण मध्ययुगामध्ये कसा होता? मागासलेल्या अवस्थेमध्ये होता. का? कारण समाजावर धर्मगुरूचा प्रभाव होता. धर्मगुरू सांगतील ते लोकांना मान्य करावे लागत होते. धर्मगुरूंची प्रवचने हे लोकांचे ज्ञान मिळवण्याचे प्रमुख साधन होते. म्हणजेच त्यांना ज्ञान मिळवण्यासाठी आणखी कोणतं साधन उपलब्ध नव्हतं. त्यामुळे मध्ययुगामध्ये युरोप खंड मागासलेल्या अवस्थेमध्ये होता. प्रबोधन बघूया. युरोपातील ही स्थिती हळूहळू बदलू लागली, कारण युरोपात पुढील काळात वैचारिक जागृती घडून आली. धर्मगुरू, सरदार, उमराव यांच्या इतके सामान्य माणसाच्या भावभावनांनाही महत्त्व आहे. तसेच प्रत्येक माणसाला एक व्यक्ती म्हणून मूल्य आहे ही जाणीव झाली. बुद्धीला पटेल तेच मान्य करावे हा विचार लोकांना समजला. या वैचारिक जागृतीला प्रबोधन असे म्हणतात. बघा, युरोपातील ही स्थिती म्हणजे कोणती स्थिती? मध्ययुगातील युरोपातील समाज मागासलेल्या अवस्थेत होता. ही स्थिती हळूहळू बदलू लागली, कारण युरोपात पुढील काळात वैचारिक जागृती घडून आली. वैचारिक जागृती कशी घडून आली? तर धर्मगुरू, सरदार, उमराव यांच्या इतके सामान्य माणसांच्या भावभावनांनाही महत्त्व आहे. तसेच प्रत्येक माणसाला एक व्यक्ती म्हणून मूल्य आहे ही जाणीव झाली लोकांना. या विचारालाच वैचारिक जागृती असे म्हणतात. आणि वैचारिक जागृतीलाच काय म्हणतात? प्रबोधन असे म्हणतात. थोडक्यात वैचारिक जागृती म्हणजे काय? तर विचारामध्ये बदलाव होणे. आणि हे प्रबोधन, वैचारिक जागृती होण्यामागे काही कारण होते. विविध कारणांमुळे युरोपात प्रबोधन घडून आले. ते कारण आपण बघूया. पहिलं कारण होतं छपाई यंत्राचा शोध. बघूया आपण पहिलं कारण, छपाई यंत्राचा शोध. युरोपातील प्रबोधनाचं पहिलं कारण बघूया, छपाई यंत्राचा शोध. 1450च्या सुमारास छपाई यंत्राचा शोध लागला. छपाई यंत्राचा शोध कधी लागला? 1450च्या सुमारास. तोपर्यंत हस्तलिखित पुस्तकेच होती, ती सर्वांना वाचायला मिळणे शक्य नव्हते. शिवाय ती लॅटिन किंवा ग्रीक भाषेत असत. सर्वसामान्य लोकांना या भाषा समजत नसत. छापण्याच्या कलेमुळे लोकांच्या भाषेत लिहिलेली पुस्तके अनेक लोकांना वाचता येण्याची सोय झाली. छपाई यंत्राच्या शोधामुळे काय झालं? सर्वसामान्य लोकांना ज्ञान मिळण्याचं साधन मिळालं आणि यातून प्रबोधन घडून आलं. हा प्रबोधन हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे आपल्यासाठी सुद्धा. कुठे कामी पडेल आपल्याला प्रबोधन हा शब्द? जेव्हा तुम्ही अधिकारी बनाल तेव्हा समाजात जर गैरसमज पसरला असेल, एखादी चुकीची बातमी गेली असेल, तेव्हा तुम्ही वैचारिक जागृती करून त्यांना पटवून देऊ शकता की ती बातमी गैरसमज चुकीचा आहे. या प्रकारे. किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा एखाद्या गोष्टीला पकडून गैरसमज निर्माण झाले असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्ही वैचारिक जागृती करून त्यांना प्रूफ देऊन समजवू शकता. समोरचं कारण बघूया. प्रबोधनाचं दुसरं कारण आहे नवे साहित्य, नवे विचार. स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा, केवळ इतर कोणी सांगतो म्हणून त्यावर विसंबून राहू नका, असे रॉजर बेकनने सांगितले. रॉजर बेकन हा युरोपियन प्रबोधनासंदर्भात आहे, हे लक्षात राहू द्या. आणि हे वाक्य स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा, केवळ इतर कोणी सांगतो म्हणून त्यावर विसंबून राहू नका, हे वाक्य आपल्याला स्वतःला लागू होते आणि लागू करा. यामुळे आपल्या खूप साऱ्या गोष्टी सुटतील, चुकीचा गैरसमज टळतील. समोर बघूया. इटालियन कवी दांटे याने डिवाइन कॉमेडी हा काव्यग्रंथ लिहिला. अतिशय महत्त्वाचा आहे. डिवाइन कॉमेडी हा काव्यग्रंथ कोणी लिहिला? इटालियन कवी दांटे यांनी लिहिला. या काव्यग्रंथात माणसाच्या भावनांचे वर्णन केले आहे. शेक्सपियर या इंग्रजी लेखकाने माणसाच्या मनातील राग, लोभ, प्रेम या भावनावर आधारित कथा आपल्या नाटकातून रंगवल्या आहेत. युरोपातील प्रबोधनाचे तिसरे कारण बघूया. कला क्षेत्रातील बदल. चित्रकला, मूर्तिकला या क्षेत्रातही नव्या प्रकारच्या विषयाचे चित्रण केले गेले. लिओनार्दो द विंची याने मोनालिसा या चित्रात एका तरुणीच्या चेहऱ्यावरील हास्याचे अप्रतिम चित्रण केले आहे, हे लक्षात राहू द्या. मोनालिसा हे चित्र कोणाचं आहे? लिओनार्दो द विंची यांचं आहे. यापूर्वीच्या काळात सामान्य माणूस चित्रकलेचा विषयच होऊ शकत नव्हता. फक्त धर्मकथांवर आधारलेलीच चित्रे काढली जात. बघा, कला क्षेत्रामधून सुद्धा प्रबोधन केल्या जाऊ शकते, विचारात बदलाव आणला जाऊ शकते. समोर बघूया. युरोपातील प्रबोधनाचं चौथं कारण बघूया. विज्ञानातील प्रगती. कोपर्निकस, गॅलिलिओ, हॅले यासारख्या खगोलशास्त्रज्ञांच्या शोधामुळे ग्रहमालिकेबद्दल अधिक माहिती उपलब्ध झाली. सूर्य पृथ्वीभोवती फिरतो, ग्रहणे आणि धूमकेतू हे आपल्यावर संकटे आणतात इत्यादी समज पूर्णपणे खोटे आहेत हे माणसाला समजले. प्रयोगशीलतेवर आधारित वैज्ञानिक दृष्टिकोनामुळे खगोलशास्त्राप्रमाणेच पदार्थविज्ञान, रसायनशास्त्र, शरीरशास्त्र इत्यादी विषयातही अनेक नवे शोध लागण्यास सुरुवात झाली. बघा, प्रबोधन विज्ञानातील प्रगतीमुळे सुद्धा झालं. पाचवं कारण बघूया. पाचवं कारण बघूया भौगोलिक शोध. लांबचा प्रवास करू शकतील अशी जहाजे तयार करण्याचे ज्ञान प्रबोधन युगात प्राप्त झाले. अचूक नकाशे बनवण्याचे शास्त्रही अवगत झाले. होका यंत्राची माहिती झाली. या प्रगतीमुळे नवे भूप्रदेश शोधण्याच्या चळवळीला युरोपात चालना मिळाली. आशियातून युरोपकडे जाण्याचा एकच व्यापारी मार्ग तोपर्यंत माहीत होता. हा खुश्कीचा मार्ग कॉन्स्टंटिनोपल म्हणजे आत्ताचे इस्तंबुल या शहरातून जात होता. खुश्कीचा मार्ग म्हणजे जमिनीवरून जाणारा मार्ग होय. इसवी सन 1453 मध्ये तुर्की लोकांनी हे शहर रोमन साम्राज्याकडून जिंकून घेतले. त्यामुळे नवे मार्ग शोधण्याची गरज निर्माण झाली. नौकानयन शास्त्रातील प्रगतीमुळे युरोपातील अनेक धाडसी खलाशांनी जगातील नवे प्रदेश शोधून काढण्याच्या मोहिमा हाती घेतल्या. कोलंबस, अमेरीगो वेस्पुसी, वास्को-द-गामा, फर्डिनंड मॅगेलन इत्यादी खलाशांचा त्यात समावेश होता. या मोहिमांमुळे अमेरिका खंडाचा शोध लागला. भारत व पूर्वेकडील अन्य देशांकडे जाण्याचे नवे सागरी मार्ग माहीत झाले. या पॅरेग्राफवर काही प्रश्न बनू शकते, बघूया आपण. इस्तंबुल या शहराला आधी काय नाव होतं? कॉन्स्टंटिनोपल.
खुश्कीचा मार्ग म्हणजे काय? जमिनीहून जाणारा मार्ग होय. समोरचा प्रश्न, 1453 मध्ये तुर्की लोकांनी कॉन्स्टंटिनोपल हे शहर कोणत्या सम्राटाकडून जिंकून घेतलं? रोमन सम्राटाकडून जिंकून घेतलं. त्यानंतर नवे मार्ग शोधण्याची गरज का निर्माण झाली? बघा, नवे मार्ग शोधण्याची गरज का निर्माण झाली? कारण जमिनीहून जाणारा मार्ग हा कॉन्स्टंटिनोपल या शहरामधून जात होता आणि कॉन्स्टंटिनोपल हे शहर रोमन सम्राटाकडून 1453 मध्ये तुर्की लोकांनी जिंकून घेतलं, त्यामुळे नवे मार्ग शोधण्याची गरज निर्माण झाली. समोरचा प्रश्न बघा, खलाशांना जगातील नवे प्रदेश शोधून काढण्याची मोहिमा हाती का घेतल्या? कारण नौकानयन शास्त्रामध्ये प्रगती झाली होती, त्यामुळे युरोपातील धाडशी खलाशांनी जगामधील नवे प्रदेश शोधून काढण्याच्या मोहिमा हाती घेतल्या होत्या. ते खलाशांचं नाव काय होतं? कोलंबस, अमेरीगो वेस्पुसी, वास्को-द-गामा, फर्डिनंड मॅगेलन इत्यादी. समोरची माहिती बघूया. या ठिकाणी मार्टिन लुथर यांना दाखवला आहे. धर्म सुधारणा चळवळ बघूया. प्रबोधनामुळे धर्मगुरूच्या व पोपच्या अधिकाऱ्यांना आवाहन मिळाले. हस, इरॅस्मस, मार्टिन लुथर यासारख्या विचारवंतांनी धर्मगुरूंच्या अन्यायकारक आज्ञा लोकांनी मानू नयेत अशी शिकवण दिली. बायबल हा धर्मग्रंथ वाचून लोक स्वतःच धर्माज्ञांचा अर्थ लावू शकतात, त्यासाठी धर्मगुरूची आवश्यकता नाही असे त्यांनी सांगितले. त्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्याच्या विचाराचे वारे युरोपात वाहू लागले. आधुनिक काळात युरोपात घडून आलेल्या सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक व राजकीय बदलांची सुरुवात प्रबोधन युगात झाली. या ठिकाणी हा पाठ संपतो. आपण यावरचे काही प्रश्न बघूया. पहिली रिकामी जागा बघूया. डांटे याने इटालियन भाषेत लिहिलेल्या रिकामी जागा या पुस्तकात माणसांच्या भावनांचे वर्णन केले आहे. कोणत्या पुस्तकात? डिवाइन कॉमेडी या पुस्तकात. डांटे याने इटालियन भाषेत लिहिलेल्या डिवाइन कॉमेडी या पुस्तकात माणसाच्या भावनांचे वर्णन केले आहे. दुसरी रिकामी जागा, मोनालिसा या चित्रात एका तरुणीच्या चेहऱ्यावरील हास्याचे चित्रण रिकामी जागा याने केले. कोणी केले? लिओनार्दो द विंची याने. मोनालिसा या चित्रात एका तरुणीच्या चेहऱ्यावरील हास्याचे चित्रण लिओनार्दो द विंची याने केले. तिसरी रिकामी जागा बघूया. कोपर्निकस, गॅलिलिओ रिकामी जागा यासारख्या खगोलशास्त्रज्ञांच्या शोधामुळे ग्रहमालिकेबद्दल अधिक माहिती उपलब्ध झाली. काय येईल इथे? हॅले. कोपर्निकस, गॅलिलिओ, हॅले यासारख्या खगोलशास्त्रज्ञांच्या शोधामुळे ग्रहमालिकेबद्दल अधिक माहिती उपलब्ध झाली. चौथी रिकामी जागा, धर्मगुरूच्या व पोपच्या अधिकाऱ्यांना रिकामी जागामुळे आव्हान मिळाले. बघा, धर्मगुरूच्या व पोपच्या अधिकाऱ्यांना कशामुळे आव्हान मिळाले? धर्मसुधारणा चळवळीतील प्रबोधनामुळे. बघा, धर्मगुरूच्या व पोपच्या अधिकाऱ्यांना धर्मसुधारणा चळवळीतील प्रबोधनामुळे आव्हान मिळाले.
पहिला प्रश्न, रॉजर बेकन याने कोणता विचार मांडला? बघूया. या ठिकाणी बघा, स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा, केवळ इतर कोणी सांगतो म्हणून त्यावर विसंबून राहू नका, असे रॉजर बेकनने सांगितले. अतिशय महत्त्वाचं आहे, हे लक्षातच राहू द्या. स्वतःच्या बुद्धीवर विश्वास ठेवा, केवळ इतर कोणी सांगतो म्हणून त्यावर विसंबून राहू नका. समोरचा प्रश्न बघूया. आपला दुसरा प्रश्न बघूया. नवे मार्ग शोधण्याची गरज का निर्माण झाली? कारण बघूया. कारण खुशकीचा मार्ग म्हणजे जमिनीहून जाणारा मार्ग होय. हा मार्ग कॉन्स्टंटिनोपल म्हणजे आत्ताचे इस्तंबूल या शहरातून जात होता. हे शहर 1453 मध्ये तुर्की लोकांनी रोमन सम्राटाकडून जिंकून घेतलं, त्यामुळे नवे मार्ग शोधण्याची गरज निर्माण झाली. समोरचा प्रश्न बघूया. तिसरा प्रश्न, हस, इरॅस्मस, मार्टिन लुथर यांनी कोणती शिकवण दिली? बघूया उत्तर. आपलं उत्तर बघा. हस, इरॅस्मस, मार्टिन लुथर यासारख्या विचारवंतांनी धर्मगुरूंच्या अन्यायकारक आज्ञा लोकांनी मानू नयेत अशी शिकवण दिली. बघा, कोणती शिकवण दिली? धर्मगुरूंच्या अन्यायकारक आज्ञा लोकांनी मानू नयेत अशी शिकवण दिली. आणखी ते बघा काय दिलं आहे. बायबल हा धर्मग्रंथ वाचून लोक स्वतःच धर्माज्ञांचा अर्थ लावू शकतात, त्यासाठी धर्मगुरूंची आवश्यकता नाही असे त्यांनी सांगितले. हे एक लक्षात राहू द्या. समोरचा प्रश्न बघूया. प्रबोधन म्हणजे काय? वैचारिक जागृतीला प्रबोधन असे म्हणतात. नवे भूप्रदेश शोधण्याच्या चळवळीला चालना का मिळाली? कारण नौकानयन शास्त्रामध्ये प्रगती झाली होती, त्यामुळे नवे भूप्रदेश शोधण्याच्या चळवळीला चालना मिळाली. या ठिकाणी हा पाठ संपतो. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा. Thank you.